नमस्कार, मी Bhumika Thombre आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की विचारांचं प्रभुत्व आपल्या आयुष्यावर कसं पडतं. तर बघा, एक उदाहरण देऊन या व्हिडिओची मी सुरुवात करते आहे. जर तुम्हाला एक वृक्ष जर लावायचं असेल तर त्या वृक्षासाठी कुठल्या गोष्टी गरजेच्या असतात? माती तर असतेच, पाणी असते, पण सर्वात गोष्ट कुठली असते तर ती बी, म्हणजेच काय तर बीज. जर ती बीज तुम्ही जमिनीमध्ये पेरली तर त्यापासून एक वृक्ष तयार होतो, एक वनस्पती निर्माण होते, बरोबर? म्हणजे तुम्ही एक जीव निर्माण करताय त्या बीजमधून. जर तुम्ही चांगले विचार केला तर तुम्ही जर चांगल्या विचारांचं बीज लावलं तर तुमचं आयुष्य चांगलंच होतं. तसेच तुम्ही चांगले विचार निर्माण करतात आणि तशीच तुमची रियालिटी तुम्ही क्रिएट करतात. जर तुम्ही नकारात्मक विचारांचं बीज लावलं तर तुमच्या आयुष्यामध्ये नकारात्मक विचार तुम्ही पूर्ण करत राहतात आणि तसंच तुम्ही तुमचं आयुष्य, तुमची रियालिटी क्रिएट करतात. त्यामुळे तुम्ही काय विचार करतात हे फार गरजेचं असतं. जसे तुम्ही विचार करणार तसंच तुमचं आयुष्य असणार. कधी कधी आपण बघतो की काही लोकं फार कमी वेळामध्ये त्यांनी चांगली संपत्ती बनवलेली असते, ते चांगले हेल्दी असतात, त्यांच्याकडे जे काही हवं ते फार सगळ्या गोष्टी असतात, ज्या गोष्टींची आपण फक्त स्वप्न बघत असतो. तर का? कारण त्याने तसे विचार केलेले असतात, त्याने तसे विचार करून करून त्यांची रियालिटी क्रिएट केलेली असते. त्यामुळे तुम्ही काय विचार करतात हे फार डिपेंड करतं तुमच्या पुढच्या फ्युचरसाठी किंवा तुमच्या पुढच्या भविष्यासाठी, तुमच्या पुढच्या आयुष्यासाठी. मी सांगेन, जे तुम्ही आत्ता प्रेझेंटमध्ये तुम्ही जे विचार करताय तेच तुमचं फ्युचर क्रिएट करताय. जर प्रेझेंटमध्ये या आत्ताच्या वर्तमान काळामध्ये जर तुम्ही फक्त तुमचे काही पास्टमधले म्हणजे भूतकाळामध्ये जर तुम्ही विचार आता करत असाल, मग ते आजाराचे असू दे, दुःखाचे कुठलंही असू दे, एखादा कुठला दुःख प्रसंग घडलेला असेल त्याचे तुम्ही विचार करत असाल तर तुम्ही आत्ताच्या प्रेझेंटमध्ये तुम्ही तुमचं फ्युचर तसं क्रिएट करतायत. जर तुम्ही आत्ताच्या प्रेझेंटमध्ये जर तुमच्या भविष्याबद्दल विचार करतायत आणि जर तुम्हाला त्याचा त्रास होतो आहे, तुम्ही निगेटिव्ह बनतायत, तर तुम्ही तुमचा फ्युचर तसाच क्रिएट करतायत. त्यामुळे आत्ताच्या काळामध्ये आत्ता तुम्ही काय विचार करतायत हे फार गरजेचं आहे. त्यामुळे आत्ता ह्या नावमध्ये तुम्ही फक्त चांगले विचार करा, तुम्हाला कुठल्या गोष्टी हव्यात त्या तुम्ही विचार करा, कारण विचारांमध्ये एवढी पॉवर आहे. तर तुम्ही ठरवलं की तुम्हाला खूप श्रीमंत व्हायचं तर तुम्ही खूप श्रीमंत होऊ शकतात. जर तुम्ही गरिबीसारखे विचार केला तर तुम्ही खूप गरीबसुद्धा होऊ शकतात, एवढी विचारांमध्ये पॉवर आहे. जर तुम्ही चांगल्या आयुष्यासाठी, जसं मी की हेल्दी आयुष्यासाठी जर तुम्ही विचार केले तर तुम्ही तुमची बॉडी नेहमी हेल्दी ठेवू शकतात, निरोगी ठेवू शकतात. त्यामुळे विचारांमध्ये खूप पॉवर आहे.
पण हे विचार एका दिवसात किंवा एका रात्रीमध्ये फक्त एकदा विचार करून तुमची लाईफ चेंज होणार नाही आहे. जसं समजा तुम्ही एक लार्ज पिझ्झा ऑर्डर केला आणि तुम्ही खाल्ला, तर एका रात्रीमध्ये तुम्ही जाडे नाही होणार आहात. जर तो पिझ्झा तुम्ही रोज खाल्ला वर्षभर तर तुम्ही जाडे होणार, तसे तुमच्या बॉडीवर त्याचे इफेक्ट दिसतील. तसंच जर तुम्ही विचार रोजच पॉझिटिव्ह केले आणि तुम्हाला जी गोष्ट हवी आहे त्या गोष्टीबद्दल कंटिन्युअस जर तुम्ही विचार केले तर तुम्हाला येत्या काही वेळामध्ये तशाच गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही अट्रॅक्ट केलेल्या दिसतील, तशा गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये आलेल्या दिसतील. त्यामुळे लक्षात ठेवा, जर तुम्हाला समृद्धी हवी असेल तर चांगले विचार करा, समृद्धीचे पूर्णपणे भरलेले कंटिन्युअस विचार करा. जर तुम्हाला पैसे हवे असतील तर पैशांबद्दल चांगले पॉझिटिव्ह विचार करा, जेणेकरून तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये पैसे अट्रॅक्ट कराल. जर तुम्हाला चांगली हेल्थ हवी असेल, निरोगी जीवन हवं असेल तर फक्त चांगले हेल्दी विचार करा तुमच्या चांगल्या आयुष्यासाठी, निरोगी जीवनासाठी, निरोगी शरीरासाठी, जेणेकरून तुमची जे शरीर आहे ते तसंच निरोगी राहील. जर तुम्ही नेहमी चांगले विचार केला सुखाचे, समृद्धीचे, शांतीचे, तर ते तुमच्या बॉडीवर त्याचा इफेक्ट दिसतो. तुमची बॉडी नेहमी फ्रेश दिसेल, हेल्दी दिसेल, तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळाच ग्लो असेल, तुम्ही खूप एनर्जेटिक दिसाल, नेहमी प्रसन्न दिसाल. त्यामुळे विचारांचं प्रभुत्व तेवढं म्हणजे खोलपर्यंत आपल्या बॉडीवर घडतं. जर तुम्ही नेहमी स्ट्रगलचे विचार कराल, आजारपणाचे विचार कराल, पैशांच्या अभावाचे विचार कराल, तर तुम्हाला नेहमीच तुमच्या पूर्ण लाईफमध्ये किंवा येणाऱ्या जे काही तुमच्या भविष्यातमधले एक्सपिरियन्स असतील त्याच्यामध्ये तुम्हाला स्ट्रगल दिसेल. मग ते कामामध्ये असेल, रिलेशन्समध्ये असतील, पैशांच्या बाबतीत असतील, आरोग्याबद्दल असतील. त्यामुळे विचार हे तुमचं फ्युचर बनवते. त्यामुळे जर तुम्ही आजारीपणाचे विचार केले तर तुम्ही आजारास तुम्ही तुमच्या लाईफमध्ये अट्रॅक्ट कराल आणि पुढे जाऊन एक छोट्याशा आजारापासून सुरुवात कराल, तो आजार नंतर पुढे जाऊन फार मोठं रूप घेऊ शकतं. त्यामुळे जर तुम्ही आजाराबद्दल सारखे पडायचे विचार करत असाल, घाबरत असाल, तर ते फिअर काढून टाका आणि त्याचं रूपांतर तुम्ही पॉझिटिव्ह विचारांमध्ये करा आणि फक्त चांगल्या शरीराबद्दल, चांगल्या आरोग्याबद्दल विचार करा. आणि जसं मी सांगितलं की पैशांबद्दल विचार करा चांगला, जेणेकरून तुम्ही चांगले पैसे तुमच्या आयुष्यामध्ये अट्रॅक्ट करू शकाल, तुम्ही ग्रो कराल, चांगल्या अपॉर्च्युनिटीज तुम्ही अनलॉक कराल. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये एक ठराविक तुम्ही काही एक ड्रीम तुम्हाला अट्रॅक्ट करायचं असेल, तुमचे काही डिझायर्स असतील की मला घर बनवायचं आहे, मला खूप पैसे कमवायचे आहेत, मला एक ठराविक एवढा बँक बॅलन्स माझ्या आयुष्यामध्ये हवा आहे माझ्या फ्युचरसाठी, तर तुम्हाला त्याच पद्धतीने फक्त चांगले विचार करायचे आहेत. मग ते घर घेण्याबद्दल असू दे, गाडी घेण्याबद्दल असू दे, एक ठराविक बँक बॅलन्सबद्दल असू दे. तर हा व्हिडिओ आज मी फक्त या गोष्टीसाठीच विचार केला आहे की तुमचे विचार तुम्ही जे आता आहेत हे तुमच्या फक्त विचारांमुळे तुमची पर्सनॅलिटी आहे. म्हणजे जसे तुम्ही विचार करतात तशीच तुम्ही तुमची पर्सनॅलिटी बनवतात, तसेच तुम्ही अनुभव तुम्ही क्रिएट करतात. म्हणजे तुम्ही आता आहात तसेच तुम्ही बाहेर दिसतात, तसेच तुम्ही वागतात. त्यामुळे विचार ही तुमची रियालिटी क्रिएट करतं. त्यामुळे जे हवं ते चांगले विचार करून तुम्ही तुमची रियालिटी क्रिएट करा आणि एक आदेश द्या तुमच्या ब्रेनला की मी फक्त पॉझिटिव्ह विचार करणार आहात. आणि थोडं एक जागरूकता निर्माण करा स्वतःमध्ये की तुम्ही काय विचार करतायत. थोडे 5-10 मिनटं स्वतःसाठी काढा आणि थोडंसं लक्ष द्या की मी दिवसभरामध्ये मी काय विचार केले, निगेटिव्ह विचार केलेत का. आणि जर तुम्ही कुठल्याही गोष्टीबद्दल निगेटिव्ह विचार केले असाल तर त्याचं रूपांतर पॉझिटिव्ह विचारांमध्ये करा आणि थोडे फोकस राहा की तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा त्या गोष्टीबद्दल. पर्टिक्युलरली जर पैशांबद्दल पण करत असाल तर जर कुठेही तुम्हाला थोडंसंही एक निगेटिव्ह फिलिंग आली तर लगेच तुमच्यामध्ये ते लगेच निगेटिव्ह विचार तयार व्हायला चालू करतात, तर लगेच ते चेंज करा आणि पॉझिटिव्ह विचार चालू करा. त्यामुळे अफर्मेशनसुद्धा बोलून तुम्ही तुमचे विचार हे पॉझिटिव्ह करू शकतात, एक पॉझिटिव्ह माइंडसेट बनवू शकतात आणि जे काही गोष्टी हव्या ते फक्त तुम्ही तुमच्या विचारांमुळे मिळवू शकता. सो लक्षात ठेवा, विचार हे सर्व काही आहे. जर सकारात्मक विचार केला तर सकारात्मक गोष्टी तुम्ही अट्रॅक्ट कराल, जर नकारात्मक विचार केला तर नकारात्मक गोष्टी तुम्ही अट्रॅक्ट कराल. तर चूज करा तुम्हाला काय हवं आहे तुमच्या लाईफमध्ये आणि त्याच तऱ्हेचे विचार करा. सो I hope की या व्हिडिओमधून मी तुम्हाला विचारांबद्दल पूर्णपणे सांगायचा प्रयत्न केला आणि तुम्हाला पूर्णपणे कळलं आहे विचार किती महत्त्वाचे असतात, की तुम्ही कसे करतायत आणि त्याचं कसं प्रभुत्व आपल्या आयुष्यावर घडतं ते आणि त्याचा परिणाम आणि विचारांचा परिणाम कसा आपल्या आयुष्यावर घडतो ते. So select your thought carefully. आणि हा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की मला सांगा आणि तुमचे एक्सपिरियन्ससुद्धा सांगा की माझ्या टीचिंगमुळे तुमच्या लाईफमध्ये काय काय चेंजेस होत आहे. सो मला वाचायला खूप आवडेल आणि हा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. Thank you for watching. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.